नाशिकच्या मालेगावातील गिरणा नदीवरील पुलावरून उड्या मारत टवाळखोरांची स्टंटबाजी. यातील बहुतांश मुलं अल्पवयीन. गेल्या वर्षी अशी स्टंटबाजी करताना एकाचा झाला होता मृत्यू. ओडिशाच्या भुवनेश्वरमध्ये मुसळधार पाऊस, अनेक भागात पाणी साचलं. बापूजी नगर परिसरामध्ये पाणीच पाणी, व्हिडिओ समोर. रशिया आणि युक्रेनमधील संघर्ष पुन्हा पेटला. युक्रेनकडून बहात्तर तासांच्या आत रशियावर मोठा हल्ला. तब्बल अकराशे किलो स्फोटकं पाण्याखाली पेरून क्रिमिया पूल उडवला. गुजरातमध्ये पाकिस्तान सीमेजवळ भारतीय हवाई दलाचा आज मोठा युद्ध सराव. भारताकडून हवाई दलाच्या जवानांसाठी नोटाम जारी. नायजेरियात अचानक झालेल्या पुरात दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू तर शेकडो लोक बेपत्ता, राज्य अधिकाऱ्यांची माहिती. मणिपूरमध्ये पुराचा हाहाकार, लोकांचं स्थलांतर. एक पूर्णांक चौसष्ट लाखांहून अधिक लोक पुरामुळे बाधित. चंबा जिल्ह्यातील साचखिंड पर्यटकांसाठी खुली. चौदा हजार पाचशे फूट उंचीवर बर्फाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी केली गर्दी. मुसळधार पावसामुळे सिक्कीममध्ये भूस्खलन. छातेमध्ये एनडीआरएफच्या पथकाकडून बेपत्ता सैनिकांचा शोध सुरू. तीन लष्करी जवानांचा मृत्यू तर सहा सैनिक बेपत्ता. कर आणि खर्चासंबंधीच्या बिलावरून एलन मस्क यांची डोनाल्ड ट्रम्पवर कठोर टीका. बिलामुळे वित्तीय तूट सहाशे अब्ज डॉलर्सवर जाईल, मस्क यांनी व्यक्त केलं मत. या बिलाच्या बाजूनं मतदान केल्याचीही लाज वाटत असल्याची माहिती. पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकरी, मच्छीमार आणि नागरिकांना तातडीची मदत द्या, मुख्यमंत्री फडणवीसांचे अधिकाऱ्यांना निर्देश.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.